चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न संयुक्त पूर्व परीक्षा गट ब 2023 मधला आलेला प्रश्न आहे. बुद्धिमत्तावर प्रश्न आहे. जर 4, 5, 8, 13, 14, 17 ही मालिका अशी सुरू ठेवली तर खालीलपैकी कोणती संख्या मालिकेत राहणार नाही हे आपल्याला विचारलेलं आहे. तर इथे मी मालिका लिहिलेली आहे 4, 5, 8, 13 यामधला जर फरक जर काढला तर 4 आणि 5 मध्ये 1चा फरक येतो, नंतर 5 आणि 8 मध्ये 3चा फरक, 8 आणि 13 मध्ये 5चा फरक, 13 आणि 14 मध्ये 1चा फरक, 14 आणि 17 मध्ये 3चा फरक आणि 17 आणि 22 मध्ये 5चा फरक. इथे पॅटर्न 1 3 5 पुन्हा 1 3 5 अशी ही श्रेणी चालू आहे. याच सिरीजने आपण पुढे चालू ठेवू तर 1 3 5 1 3 5 तर आपली अशी सिरीज बनणार. इथे काय येणार नाही ते आपल्याला बघायचं आहे. 31, 32, 33, 35, 31 आहे, 32 आहे, 33 नाही आहे, डायरेक्ट 35 आहे. म्हणून आपलं उत्तर हे 3 येणार आहे. शॉर्ट्स व्हिडिओ असल्या कारणाने इथे फास्ट एक्सप्लेनेशन होते. सविस्तर असा व्हिडिओ तुम्हाला इथं कुठे लिंक दिसत असेल त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.